नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. गोळीबार प्रकरणातील दोन्ही आरोपींना चाळीसगाव रोड पोलिसांनी गावठी कट्ट्यासह घेतले ताब्यात. धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शंभर फुटी रोडवरील एका हॉटेलवर झालेल्या गोळीबार प्रकरणी दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपीकडून गावठी कट्टा व दोन जिवंत काडतूस जप्त करून चौतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. गोळीबार प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत ढिवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वरील घटनेचा तपास सुरू होता. शोध पथकाने घटनेतील दोन्ही आरोपींना अटक केलेली असून आरोपी बिलाल शहाकडून सिल्वर रंगाचा गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसं जप्त करण्यात आलेली आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सुरेश कुमार गुसर, हेड कॉन्स्टेबल सुनील पाथरवट, अविनाश वाघ, शोएब बेग, अतिक शेख, सचिन पाटील, सिराज खाटीक, देवेंद्र तायडे, विनोद पाठक यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शंभर फुटी रोडवर अमन कॅफे हॉटेलमध्ये दुपारी तीन दोन पन्नास वाजण्याच्या सुमारास शाहरुख बाबू शहा यास राहणार मोगलाई याच्यावर बिलाल सुब्राती शहा काजी प्लॉट धुळे व हाशिम मलक रहमान राहणार मिल्लतनगर यांनी कट्ट्यातून गोळीबार करून त्यास जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यावरून चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनला ठार मारण्याचा प्रयत्न असा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून दोन्ही आरोपी फरार होते. स्थानिक गुन्हे शाखा पोनी पवार व त्यांचे पथक व चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोनी घुसर व त्यांच्या पथकाने दोन्ही आरोपींना अटक करणे अटक केलेली आहे, ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. यातील मुख्य आरोपी बिलाल सुब्राती शहा राहणार काजी प्लॉट धुळे यास चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोनी घुसर व त्यांच्या पथकाने ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले पिस्टल व दोन जिवंत राऊंड जप्त करण्यात आलेले आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे.